नमस्कार मैत्रिणींनो, आज माझ्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. गतवर्षीप्रमाणे माझी मैत्रीण मीना आणि मी, आम्ही दोघींनी एकत्रितपणे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही हळदी कुंकवाची तयारी कशी केली आहे ते आपण पाहणार आहोत. मैत्रिणींनो, सर्वप्रथम आपण घरातील देवासमोर आपलं वाण ठेवत असतो. आज 26 जानेवारी आहे आणि आज प्रजासत्ताक दिन. प्रशालेमध्ये आमचा ध्वजवंदनाचा कार्यक्रम, त्यानंतर तहसील कार्यालय या ठिकाणी आमच्या प्रशालेतील विद्यार्थिनींचं लाठीचं प्रात्यक्षिक होतं. लाठीचे प्रात्यक्षिक मैत्रिणींनो तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलेच आहे आणि त्यामुळे घरी येईपर्यंत मला 11 वाजले आणि त्यानंतर मला हळदी कुंकवाची तयारी करायची होती. परंतु हळदी कुंकवाची तयारी म्हटल्यानंतर आपल्यामध्ये एक उत्साह संचारतो. मैत्रिणींनो, आज प्रजासत्ताक दिन, मकर संक्रांत आणि प्रजासत्ताक दिन याचा संयोग घडवताना रांगोळीमध्ये काय करता येईल, तर आपल्या देशामध्ये मकर संक्रांतीचा सण हा वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. मग हीच एक थीम घेऊन रांगोळी काढता येईल अशा पद्धतीने माझी कन्या क्षितिजाने या ठिकाणी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. त्यानंतर थोडंसं डेकोरेशन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. शक्यतो जास्तीत जास्त पितळी भांड्यांचा वापर करून या ठिकाणी आम्ही डेकोरेशन केलेले आहे. कसे वाटले तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कमी वेळेमध्ये कशा पद्धतीने करता येईल हा विचार करून या ठिकाणी थोडंफार डेकोरेशन करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. मैत्रिणींनो, अगदी उत्साहाने आपण मकर संक्रांतीची वाट पाहत असतो आणि हळदी कुंकवाची तयारी म्हटल्यानंतर आपल्यामध्ये वेगळा उत्साह संचारतो, हे काही वेगळं सांगायलाच नको. या हळदी कुंकवाच्या समारंभाच्या निमित्ताने आपण अनेक मैत्रिणी या ठिकाणी भेटतो, एकमेकांच्या विचारांची आपण आदानप्रदान करतो. हळदी कुंकू हे विचारांचं स्नेह मिलाफ आहे. हळदी कुंकू हे आनंदाचं स्नेह मिलाफ आहे. मैत्रिणींनो, आजच्या हळदी कुंकवाच्या तयारीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आमच्या हळदी कुंकवाचा पहिला मान किंवा पहिलं वाण आम्ही कुणाला दिलेलं आहे आणि कसे छान छान उखाणे मैत्रिणींनी म्हटलेले आहेत ते नक्की पहा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.